तर 22 जानेवारीची तयारी जोरो शोरोशी सुरू आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. करवीरनिवासिनी श्री अंबाबाई मंदिराबाबत मोठी बातमी येते. अंबाबाईच्या भक्तांना आता विविध सुविधा मिळणार आहेत. बघूयात एक स्पेशल रिपोर्ट.
करवीरनिवासिनी अंबाबाईच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी आता विविध सोयी उपलब्ध असतील. अंबाबाई देवस्थान परिसर विकास आराखडा तयार करण्यात आलाय. या आराखड्यासाठी 275 कोटीचा निधी प्रस्तावित करण्यात आलाय. अंबाबाई मंदिर परिसराच्या 4.5 हेक्टर जागेत भाविकांसाठी दर्शन मंडप, प्रदर्शन सभागृह, स्वच्छतागृह तसंच पार्किंगसारख्या विविध सोयी उपलब्ध असतील. नियोजन समितीच्या बैठकीत या विकास आराखड्याचं सादरीकरण करण्यात आलं. काय सुविधा देण्यात आल्या त्यावर एक नजर टाकूया. 5000 आसन क्षमता असणारा दर्शन मंडप, 44 स्वच्छतागृह, 330 चारचाकी वाहनं, 650 दुचाकी वाहनं, 7 बस आणि 3 मिनी बस एवढ्या क्षमतेचं पार्किंग लॉट. मंदिर परिसरात 162 दुकानं आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल, भाविकांना त्यांचं साहित्य ठेवण्यासाठी सुरक्षित लॉकर, सण आणि उत्सव साजरे करण्यासाठी स्वतंत्र सभागृह. त्यामुळे भाविकांना लवकरच या विविध सोयी सुविधा उपलब्ध होणार आहेत.